तुमच्या एअर कंडिशन गाडीच्या ड्रायव्हरला 25-30 हजार रुपये पगार, ST ड्रायव्हरला मात्र 12,000 का? तुमच्या एअर कंडिशन गाडीच्या ड्रायव्हरला 25 ते 30 हजार रुपये पगार दिला जातो आणि ST driver दिवसभर उन्हातान्हात काम करतो, त्याला मात्र 12,000 रुपये पगार. ही अशी तफावत का, असा खडा सवाल आमदार बच्चू कडू यांनी पावसाळी अधिवेशनात सभापतीसमोर केला. त्यांनी म्हटले की मंत्र्यांच्या तुमच्या गाड्यांना जे ड्रायव्हर काम करतात ते एअर कंडिशन गाडीमध्ये काम करतात, त्यांना 25 ते 30 हजार रुपये पगार दिला जातो आणि उन्हातान्हात STचे ड्रायव्हर काम करतात, त्यांना मात्र 12,000 रुपये पगार दिला जातो. ही तफावत का? खरे तर लाज वाटली पाहिजे, अशी घणाघाती करणारा सवाल आमदार बच्चू कडू यांनी केला. त्यांच्या या शब्दाची नोंद मात्र या अधिवेशनाच्या व्यासपटलावरून काढण्यात आलेली आहे.